भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पंचाहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. दरम्यान यावेळी तंबाखू विरोधी शपथ घेण्यात आली.
बीडी सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट याच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन.
या प्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, उपजिल्हाधिकारी श्रावण क्षीरसागर, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, विठ्ठल उदमले, अभिजित पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे, एन I सीचे अधिकारी उत्कर्ष होलकांसे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसणे, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्यासह अन्य विभाग प्रमुख उपस्थित होते.